ब्रेकिंग न्यूज आज शिरूर तालुक्यातील पारधी समाजाच्या वस्तीत जाऊन घेतली महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष अॅडव्होकेट धर्म धर्मपाल मिश्रा यांनी भेट या भेटीच्या वेळेस पारदी समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांनी आपल्यावर झालेल्या विविध बद्दल आयोगाचे उपाध्यक्ष यांना माहिती दिली

देदर्ण देदर्ण काम करणारी माणसं किती फक्त किती वर्षापासून काम करता येते वीट भट्ट्यांवर तुम्ही मूळ कुठले आहे आणि राहायला वीट भट्टे कामावर वीट पट्टी अधिकारी आम्ही

आदिवासी पारधी समाजाच्या पाड्यावर अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने जी काही दुर्दैवी घटना घडली त्या प्रत्यक्ष स्थळी मी प्रत्यक्ष भेट दिलेली होती आत आज भेट दिलेली आहे त्यामध्ये प्रशासनाने जी काही कार्यवाही अपेक्षित होती आयोगाला त्या पद्धतीची झालेली दिसत नाही तिथल्या घरांची जाळपोळ झालेली दिसून आली जवळपास पन्नास ते साठ वर्षांपासून तो परिवार किंवा जवळपास आठ परिवार त्या ठिकाणी राहत आहेत आणि व फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे किंवा गावगुंडांना हाताशी धरून ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे ती आक्षेपारा आहे या सगळ्या प्रकरणाची अनुसूचित जाती जमाती आयोग विशिष्ट रूपाने तपास करेल चौकशी करेल आणि त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कार्यवाही मी निश्चितपणानं करू दुसरी जी घटना बीड जिल्ह्यातीलच जामगावाष्टी या ठिकाणी एका मातंग समाजाच्या कर्त्या पुरुषाचा दोन मुस्लिम तरुणांनी त्यापैकी एक अल्पवयीन होता त्यांनी निव्वळ पैशांसाठी ते पैसे त्याला विहिरीचे प्राप्त झाले ते पैसे हस्तगत करता यावेत या उद्देशाने त्याची हत्या केलेली आत्ता प्रथमदृष्ट्या निदर्शनास येत आहे अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाच्या वतीनं मी प्रत्यक्ष तिथल्या परिवाराशी आज संपर्क साधला चर्चा केली आणि शासनाच्या वतीनं जी काही आवश्यक ती मदत आहे ती सर्व प्रकारची मदत येत्या पंधरा दिवसात आमच्या सहाय्यक आयुक्तांना देण्याचे मी निर्देश दिलेले आहेत या पोराला तिथल्या करता पुरुष गेल्यामुळं त्यांच्या मुलाला देखील नोकरी देण्याचा आम्ही प्रस्तावित करू आणि भविष्यामध्ये लवकरच आम्ही त्याला शासनाच्या वतीनं नोकरी देखील देऊ